Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर आजचा हा जो व्लॉग आहे तो हरतालिकेच्या पूजेचा व्लॉग आहे. तर व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण की मी दोन वेळेस पूजा केली आहे. एक माझ्या घरामध्ये केली आहे आणि एक खाली ज्या ताई राहतात ना त्यांच्याकडे जाऊन पण केली आहे आम्ही, अशी मातीची वगैरे पिंड बनवून. आणि घरात जी केली आहे ती फक्त माझ्याकडे जे शिवलिंग आहे त्याची पूजा मी केली आहे. तर जे सामान माझ्याकडे अवेलेबल आहे त्याच्यामध्येच मी केली आहे, कारण तुम्ही जर माझे व्लॉग्स नेहमी पाहत असाल तर तुम्हाला तर माहीत आहे सूरज बाहेर गेलेत कोर्ससाठी आणि माझ्याकडे सामान आणून द्यायला कोणी नाही आहे इथे. सो जे अवेलेबल असतं फुलं वगैरे इथलीच झाडांची वगैरे घेऊन मी पूजा करत असते. तर इथे ना मी काय करते माहिती आहे का, महादेवाची ते पिंड जे आहे ना तर त्याचं मी शेप देऊन ना त्याला ब्लॅक कलरने कलर केले, कारण की माझ्याकडे इथे रांगोळीमध्ये ब्लॅक कलर नव्हता. तर मग मी असं जुगाड केलं आणि बघा आता मी रांगोळी कशी काढली आहे, तुम्हाला आवडते की नाही मला नक्की सांगा कमेंट करून. तर बघा इथे सगळं मिक्स मॅच करून मी कलर बनवलेत. तर माझ्याकडे हा जो स्किनचा कलर आहे ना तो सुद्धा नव्हता, तर मी येलो ऑरेंज असे कलर मिक्स करून ना त्याला बनवलं होतं आणि ते मस्त परफेक्ट झालं होतं, स्किनच्या कलरसारखं दिसतंय. आणि अशी मी रांगोळी काढली होती. आणि बघा आता तुम्हाला जर आवडली असेल ना मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी देवपूजा करत होते बघा. आणि ना माझ्याकडे ही जी पिंड आहे महादेवाची त्याची मी पूजा केली आहे. आणि ना मातीची जी पिंड बनवतात तर ती मी खालच्या ताईंच्याकडे जाऊन आम्ही बनवली होती, तिथं त्यांनी सगळं साहित्य आणलं होतं. तर पार्वती मातेने ना जी पूजा केली होती ती त्यांच्या सख्यांसोबतच मिळून केली होती. ही हरतालिकेची पूजा आणि तप वगैरे जे काय असतं ते, तर ते मैत्रिणींसोबत बनवून मिळून केलं होतं. तर तसंच बऱ्याच ठिकाणी करतात. मी मागच्या पोस्टिंगमध्ये जिथे राहत होते ना तिथे सुद्धा आम्ही असंच करायचो. प्रत्येकाने आपल्या आपल्या घरी आपल्या पद्धतीने पूजा करायचो आणि एकाच कोणाच्या तरी घरी जाऊन ना आम्ही कथेचं वाचन आणि तिथेच सगळं आरती वगैरे असं करायचं. तर ह्या वेळेस मला असं वाटलं नव्हतं की इथे तसं काही करायला जमेल, पण त्या ताई बोलल्या की आपण करूयात, तर त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे जाऊन केल्या. आम्ही दोघीच होतो, जास्त कोणी नव्हतं. तर चला, घरची पूजा वगैरे मी तुम्हाला दाखवली आणि आता मी आली आहे खाली त्यांच्याकडे, तर ते तुम्हाला दाखवते की आम्ही इथे कसं पूजा केली आहे. तर त्यांनी नाही ते सगळी तयारी ऑलरेडी करून ठेवलेली होती, माती वगैरे स्वच्छ धुवून वगैरे ठेवली होती. तर बाकीच्या सगळ्या तयारी झाली होती, जस्ट पूजा करण्यासाठी मी आता खाली आले होते.
अहो, लय ताप असतो खरंच बाई. असं काय नाही, ओम नमः शिवाय त्याच्यासाठी सगळं करायचं.
और देखो, जिसके लिए कर रहे हैं उसी के बुराई कर रहे हैं हम लोग.
ऐसा नहीं होना चाहिए.
मतलब हस्बैंड को ऐसे नहीं क्या सब अच्छा ही चाहिए घर में, ये सब चल रहा है, फिर बाद में सोचा अरे हम उसकी पूजा कर रहे हैं, चुप रहो.
देखो, हाँ, ऐसा नहीं चलता. हमारा ही नहीं पूजा पूछेगी शिव जी तक.
हाँ, वही है. हाँ, शिव जी तक, हाँ.
अच्छा है आपको तो जाने दो अभी. ये गणेश जी, ये पार्वती माता, ऐसी हाँ ऐसे बना देते, बस हो गया.
और ये हमारे महादेव.
जैसे तो क्या करना है, बस जलाधारी.
हा बघ, बरोबर आहे. हे दोन अशा त्या मूर्त्या असतात.
हा, काही अशी हे पण भेटतात हो, पार्वती माता पण भेटते विकत.
हा, मिळते की, मग तेच सांगालोय, विकतच्याच की सांगालोय, असतात अशा दोन.
हा. चला, अभी क्या करेगी?
तर इथे एक हिंदी ताई राहतात, तर त्यासुद्धा त्यांना पाहायची होती की आम्ही पूजा कशी करणार होतो, तर त्यासाठी त्या आल्या होत्या. तर त्या थांबल्या होत्या, त्यांना आम्ही दाखवत होतो की असं असं करायचं. आणि आमचं बोलणं असं चालू होतं की नवऱ्यांचं तर असंच ताप असतो, सगळं वेळेवर पाहिजे. आता आम्हाला कसं, आम्ही साड्या वगैरे नेसल्या होत्या आणि पूजा वगैरे, मग वेळ होणार आणि आमचं ते फोटो वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, तर मग काय आता आवरूया पटपट असं आमचं चालू होतं. आणि मग तेव्हा आम्ही म्हणत होतो की अरे बापरे, आपण ज्यांच्यासाठी पूजा करतोय त्यांच्याबद्दल बुराई करायचं काही सोडत नाही आहे, म्हणजे नाही का त्यांना सगळं टायमावर पाहिजे, असंच असतं, ताप असतो त्यांचा लय, असं सगळं चालू होतं. मग नंतर म्हटलं महादेवांना पूजा मान्य व्हायची नाही, आपण आपल्याच महादेवाला नावं ठेवत बसलो तर, म्हणून मग आम्ही गप्प बसलो नंतर. आणि सूरज तर घरी नव्हते, पण त्या ताईंचे मिस्टर घरी येणार होते वेळेमध्ये, म्हणून मग असं चालू होतं आमचं. तर ना असंच असतं, बायका म्हणजे अशाच असतात, मनामध्ये असतं प्रेम पण वरतून आपण असं बोलत असतो, कारण आपल्याला असं दाखवायचं असतं की बघा आम्ही सगळं कसं करतो परफेक्टली आणि सगळं आमचं कसं, आम्ही कसं तुम्हाला झेलतोय असं आपण त्यांना दाखवतो, पण ॲक्च्युअलमध्ये आपल्याला माहिती असतं ते सुद्धा आपल्यासाठी तितकंच करत असतात. प्रत्येक दिवस आपल्यासाठीच ते बाहेर जाऊन सगळ्या गोष्टी करत असतात, तर त्यांचं तर रिस्पेक्ट आहेच आहे.
आहे की पार्वती देवीने शिवशंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी अतिशय कठोर तप केले. तिचे वडील हिमालय राजा तिचे लग्न विष्णूंशी करण्याचा विचार करत होते. हे कळाल्यावर पार्वतीने आपल्या सखीच्या मदतीने जंगलात जाऊन कठोर तप सुरू केले. पार्वतीने अन्न पाणी न घेता उष्ण वाऱ्यांमध्ये प्रसन्न झाले आणि त्यांनी तिला वचन दिले की तू मला पती म्हणून प्राप्त होशील. या दिवशी पार्वतीने शिवलिंगाची मातीपासून पूजा केली होती असं म्हणतात. आता हरतालिकेची पूजा आहे, हे आरती आहे का तुमच्याकडे?
हा, त्याच्यातच सर्च करायचं.
जय देवी जय हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीती ज्ञानदीप करीते, जय देव जय देव. तर पूजा वगैरे सगळं झालंय आणि आता बघा ही जी साडी दिसते ना ती माझ्या लग्नामधली साडी आहे आणि लग्नात मला माझ्या मावशीने ही साडी दिली होती. तर ती शालू टाईप साडी आहे, पण मग त्यावेळेला ना ज्या मला घालायच्या होत्या त्या वेगळ्या साड्या होत्या ऑलरेडी आणि ही एक्स्ट्राची एक साडी होती जी मग आता शालू म्हटल्यानंतर ते खूप असं जड जड वगैरे असं पण वाटायचं आणि थोडीशी ओल्ड स्टाईल अशी वाटायची, त्यामुळे मी ती कधीच घातली नाही. त्याचा वरचा ब्लाऊजसुद्धा मी जे आहे ते प्रिपेअर केलेलं नाही आहे. तर आज ना त्या खालच्या आमच्या ज्या ताई आहेत त्या बोलल्या की जी साडी तुम्ही वॉश नसेल केलेली अशी जर एखादी साडी असेल नवीन तर तीच आज घालायची असते, त्यांच्याकडे तशी पद्धत आहे. तर मग मी माझ्याकडे मी बॅग ओपन केली, त्याच्यामध्ये म्हटलं नवीन साडी तर माझ्याकडे एक पण नाही आहे, असू दे जी चांगली असेल त्यातल्या त्यात ती घालूया. आणि अचानक ही साडी मी आणली आहे हे माझ्या लक्षात आलं आणि मग मी ती आज घातली होती. तर छान दिसत होती कारण की कॉम्बिनेशन त्याचं जरासं वेगळं आहे, छान आहे, ब्राऊन मरून आणि येल्लो कलरचं. पण आता त्याच्यावरचा ब्लाऊज मी नक्कीच शिवून घेणार आहे कारण की आता मला घातल्यानंतर ती आवडली आहे साडी आणि आता मी त्याचा स्टिच करून घेईल ब्लाऊज. तर पूजा वगैरे सगळं झालं आहे. खालच्या ताईंच्या घरी जे आहे ना ते म्हणजे मातीची वेगळी पिंड माझी मी बनवली होती, त्यांची त्यांनी त्यांच्याच घरी केलं आम्ही सगळं. इथे मी करून आले, म्हणजे कथा वगैरे सगळं वाचन वगैरे सगळं झालेलं आहे तिथं. सो आता मी फराळ वगैरे करते आणि सो चला.
तर इथे मी साडी चेंज करून मग खिचडी परतवणार होते, पण सूरजचा व्हिडिओ कॉल आलेला नव्हता अजून, त्यामुळं म्हटलं चला एकदा व्हिडिओ कॉल झाल्यानंतर चेंज करूया. तसं तर फोटो तर पाठवणारच होते, पण तरी एक व्हिडिओ कॉलवरती वेगळंच वाटतं. ते झाल्यानंतर म्हटलं चला मग तोपर्यंत राहू द्या असंच, म्हणून मग मी इथे खिचडी परतवून घेते. तर असं सगळं मस्तपैकी पार पडली होती पूजा. आणि ना आज आहे गणपती बाप्पांचं आगमन होणार आज, आणि आज मला हा व्लॉग टाकायचा आहे. सो लवकर मी 12पर्यंत हा व्लॉग जो आहे एडिट वगैरे करून टाकण्याचा प्रयत्न करेन, म्हणजे मला बाकीचं पुढचं आवरायला बरं, कारण आम्ही इथे गणपतीला पण जाणार आहोत. तर उद्याचा सुद्धा व्लॉग नक्की बघा, ते पण इंटरेस्टिंग असतं इकडे, तर ते तुम्हाला मी दाखवेनच व्लॉगमध्ये. तो व्लॉगसुद्धा नक्की बघा. ही जी साडी तुम्हाला कशी वाटली मला सांगा. ओल्ड स्टाईल असली तरी काही जुन्या गोष्टींमध्ये आपला खूप आनंद लपलेला असतो. तसंच काहीसं झालं माझं ह्या साडीच्या बाबतीमध्ये, कारण इतक्या सगळ्या साड्या बाकीच्या सोडून मी ही विअर केली आणि आज मला वेगळंच वाटत होतं, म्हणजे कारण की जुन्या गोष्टींमध्ये कधी कधी ना खूप असा आनंद मिळतो आपल्याला, तर तसंच झालं. आणि मनात तर होतं माझ्या, त्यामुळेच मी इकडे घेऊन पण आले होते ती साडी, कारण मी तिकडे ठेवूनच होती ती, म्हटलं कधीतरी घालता येईल म्हणून घेऊन आले आणि त्याचा उपयोग पण झाला. तर मस्त वाटत होतं ती साडी वेअर केल्यानंतर एक वेगळंच आपलं आपल्याला असं वाटतं, तसं वाटत होतं. तर
आता मी खिचडी खाणार.
जो व्लॉग आहे तुम्हाला कसा वाटला, पूजा वगैरे आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक पण करा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्लॉग पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढचा जो व्लॉग आहे गणपती बाप्पांचं आगमन, तो सुद्धा छान असणार आहे, तो सुद्धा तुम्ही बघा. सो त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you. तुम्हाला भेटते मी आता पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि take care friends. Happy Ganesh Chaturthi to all of you and bye bye.